आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पिऊन आलाय कंटाळा, काजू पाहिजे मला. विस्की पिऊन पिऊन आलाय कंटाळा, वर पाहिजे मला. सकाळच्या पारा सुटलाय वारा, अगं सुन सुन सुन.
डोक्याला काटेरी वेलीचं मुकुट, गळ्यात घुमटव डबे अशा पेहरावात सांजुआव सांजुआवचा गजर करत ख्रिस्ती बांधवांनी सांजुआव सण मोठ्या उत्साहात साजरा केला.
कासो केला हांवें केल्या मायान, आतां हें पळोवंक सोदता म्हज्या कोल्यान. कांतार करता हांवें वयल्या ताळ्यान, आतां व्हरोन नाका म्हशीच्या दाळ्यान. मोगाचो केलो हांवें केल्या मायान, आतां हें
आबालवृद्धांपासून सर्वांचाच सहभाग असलेला हा उत्सव ख्रिस्ती बांधवांना एक आनंदाची पर्वणीच असते. वेंगुर्ला तालुक्यात सर्वत्र हा सण ख्रिस्ती बांधवांनी मिरवणूक काढत मोठ्या जल्लोषात साजरा केला.
सगळे पोरं बघतात वर खाली, म्हणजे गणपत भेट झाली. ला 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 ला. ला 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 ला. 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 ला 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 ला.
येशू ख्रिस्ताच्या आगमनाची खबर घेऊन येणारा सेंट जॉन बाप्टिस्ट या संताच्या नावानं हा सण ख्रिस्ती बांधव साजरा करतात. उन्हाळ्यात अंगाची लाही लाही झाल्यानंतर पावसाळ्याच्या सुरुवातीला येणारा सांजुआव साजरा करताना वेगळाच उत्साह ख्रिस्ती बांधवात पाहायला मिळतो. वेंगुर्ला इथं रोमन कॅथोलिक चर्चमध्ये या उत्सवानिमित्त खास प्रार्थना सभा पार पडली. वेंगुर्ला शहरात कॅम्प, दाभोस, कलानगर तसेच तालुक्यातील होडावडा, उभादांडा, आलमेडावाडी, फचिकवाडा, दाभोली, आरवली, शिरोडा रेडी या भागात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला गेला.
ला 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 ला.
डोक्यावर अ, काटेरी अ, वेलींचं मुकुट अ, या पेहरावात आज ख्रिस्ती बांध बांधव संजाव संजाव हा सण आज अ, साजरा करतायत. मी आहे वेंगुर्ल्या येथे आहे आणि आज ख्रिस्ती बांधवांनी हा आपला पारंपरिक सण अ, उत्साहात साजरा केलेला आहे आणि साजरा करत आहेत. तर नेमका संजाव हा सण अ, काय आहे आणि हा कशासाठी साजरा केला जातो हे आपण जाणून घेऊयात. अ, नमस्कार. अ, पहिला आधी तुम्हाला या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, तर नेमका सण सांजाव हा सण काय आहे आणि हा कशासाठी साजरा केला जातो हे एकदा आमच्या दर्शकांना सांगा.
संजावा सण सेंट जॉन the Baptist हा एक संत आहे, त्याच्या आठवणीकरता आम्ही साजरा करतो आज. आणि संजाव सेंट जॉन the Baptist आहे, त्याने बाप्तिस्मा हा एक संस्कार आहे प्रथम घडवून आणलेला. तो बाप्तिस्मा देत होता पाण्यात बुडवून, माणसा प्रत्येक माणसाला पाण्यात बुडवायचा आणि तिथून तो सांगायचा तुम्ही पवित्र झाला. ही आमची भावना म्हणजे हे पवित्र शास्त्रात असं ब- लिहिलेलं आहे. तेव्हा येशू ख्रिस्ताने खुद स्वतः त्याच्यामध्ये पाण्यात बुडून त्याच्याकडनं बाप्तिस्मा घेतला आणि त्याच्यामुळे आमच्या कॅथलिक धर्माचा एवढा विश्वास आहे त्याच्यावर बाप्तिस्माचा. आणि हेच एक प्रतीक म्हणून आम्ही आता ह्या दिवशी स्पेशली डोक्यावर अ, वेल वाळून, पावसात भिजून, विहिरीत उड्या मारून, आता प्रथा तशी आहे क- काही ठिकाणी, पण आता आम्ही कमी केले विहिरीत उड्या, कारण ॲक्सिडेंट्स होतात, काय होतात. पण त्यावेळी मी उडी मारून पावसात बुडणं, पाण्यात बुडणं ही एक अ, म्हणजे एक त्यांनी तयार केलेली, म्हणजे सॉ- सेंट जॉन the बॅप्टिस्टने तयार केलेली की पाण्यात बुडवून माणसांना अ, लोकांना बाप्तिस्मा द्यायचा, म्हणून त्याचं नाव सेंट जॉन the Baptist, बाप्तिस्मा देणारा. आणि त्याने येऊन प्रथम हेच आवाज दिला की प्रभू येशू ख्रिस्त यायचा आहे, त्याची वाट तुम्ही तयार करा, त्याच्यासाठी पापातून मुक्त व्हा. आणि पापातून मुक्त होण्यासाठी त्याने जे सुरू केलेलं ते पाण्यात बुडून बाप्तिस्मा द्यायचं. आणि नंतर जी प्रथा आहे पुढे त्यानेच सांगितलं की मी देतो तुम्हाला पाण्याने, पण असा एकटा आहे जो येणार आहे तो तुम्हाला पवित्र आत्म्याने बाप्तिस्मा देणार. आणि अशा प्रकारे ते पाण्याची येऊन आता आता जरी बाप्तिस्मा घेतला आम्ही चर्चमध्ये, लहान बाळाला दिला जातो, तेव्हा तेव्हा प- फादर प- डोक्यावर त्याच्या पाणी ओततात. हे एक अ, खुणा आहे त्याच याची, आणि पवित्र आत्म्याने भरून बाप्तिस्मा दिला जातो. तर हा स्पेशली सण आम्ही साजरा करतो चोवीस जून, एव्हरी इयर चोवीस जून. मोठ्या संख्येने लोक इथे येतात आणि भरपूर पावसात मजा करतात. आणि एक विशेष म्हणजे नवीन लग्न झालेल्या लोकांसाठी सुद्धा विशेष सण मानला जातो. आणि आमच्या कॅथलिक धर्माप्रमाणे ह्या दिवशी आम्ही सगळे एकत्र येऊन नाचून गाऊन पाण्यात भिजून हा सण सेलिब्रेट करतो.
अ, नव आत्ता तुम्ही म्हटलं नवीन लग्न झालेल्यांसाठी हा विशेष सण साजरा केला जातो. नेमकं काय केलं जातं नवीन लग्न झालेल्यांच्या घरी? आता मी बघितलं की घरी जाऊन त्यांच्या हा स एक तुम्ही एक एन्जॉयमेंट म्हणजे तिथे आम्हाला दिसली, तर हे नेमकं काय होतं?
नवीन लग्न झालेल्या माणसांना आम्ही एक स्पेशली त्या ह्या दिवसाचा एक स्पेशल त्यांना अ, क- करतो की तुम्ही विशेष आहात, कारण बाहेरची मुलगी ह्या गावात आलेली असते, त्यांना ही प्रथा कळली पाहिजे. कसं असतं की आम्ही त्या दिवशी त्या घरात जाऊन त्याच्या डोक्यावर कपेल ठेवून त्याचा वेगळ्या प्रकारे सत्कार करतो. ही एक आमची प्रथा चालू का- झालेली आहे. हा संपूर्ण भाग हा बाप्तिस्माचाच आहे, फक्त त्या दिवशी त्याचा जन्म म्हणजे सेंट जॉन the बॅप्टिस्टाची आम्ही सेलिब्रेशन करतो. आणि अशा प्रकारे त्यांना जाऊन ते आम्हाला गोडधोड देतात, स्वीट्स देतात, आम्ही गातो, नाचतो, त्यांच्याबरोबर नाचतो, पावसात खेळतो, अशा प्रकारे आम्ही साजरा करतो हा सण.
आणि या दिवशी एक प्रार्थना वगैरे केली जाते का की आणि काय तुमचं आणखी या सणाचं विशेष काय असतं का?
प्रथम म्हणजे असं ना, आम्ही आता संध्याकाळी इथं एकत्र जातो, पण सुरुवातीला जे तुम्हाला माहीत नसेल, आम्ही चर्चमध्ये जातो सकाळी सकाळी ते साडेआठ वाजता चर्चमध्ये मिसा बलिदान भेटला भेटवला जातो आणि तिथे आमचे सगळे ख्रिस्ती सगळे ख्रिस्ती कॅथोलिक आहे ते एकत्र होतात, तिथे प्रार्थना करतो, मिसा बलिदान भेटवतो आणि त्यावेळी सगळे नवीन, विशेष करून नवीन जे का लग्न झालेले असतात ते येतात, आपली समर्पण करतात, काही भेटवस्तू देतात, त्यांचं वे विशे विशेषपणे त्यांना पुढाकार दिला जातो तिथे तुम्ही प- सहभाग जास्त घ्या म्हणून. अशा प्रकारे प्रथम अ, मिसा बलिदान करतो, भेटवतो आणि नंतर सगळे आपापल्या घरी जातात, जेवतात आणि संध्याकाळी आम्ही इथे येऊन सेलिब्रेट करतो. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे प्रथा असते, कोणी दुपारपासून सुरू करतात, आम्ही इथे संध्याकाळी सुरू करतो इथे.
अ, मगाशी तुम्ही म्हटलं ते एक अ, माहिती आहे की विहिरीत उडी घालण्याची प्रथा ही अगोदरपासून होती, अ, काही ठिकाणी आता ही कमी दिसते, तर याचं नेमकं कारण काय आहे?
हे ॲक्च्युली विहिरीत प- उडी मारणे हे ते सिम्बल आहे जे ब- Saint John the Baptist river पाण्यात बुडवून माणसांना बॅप्तिझम देत होता, बाप्तिस्मा देत होता आणि तेच आम्ही पाळतो की त्याने असं पाण्यात बुडवून, म्हणून त्या दिवशी आम्ही उडी मारून ते एक म्हणजे त्याची आठवण ठेवतो की त्याने असं केलेलं म्हणून विहिरीत उडी मारतात. पण कालांतराने काय झालं क- की विहिरीत ॲक्सिडेंट्स होऊ लागले, विहिरी कमी झाल्या, बोरिंग झाले, त्यामुळे आम्ही ते का कमी केले. व पूर्वी आम्ही ओळात पण ब- मोठ्या मोठ्या ओळात पण जायचो, स्विमिंग करायचो, काही ठिकाणी ओळात माणसं वाहून गेलेली आहेत, त्यामुळे हळूहळू ही प्रथा कमी झालेली आहे. पण पाण्यात भिजणे आणि पाण्यात सेलिब्रेट करणे हा विशेष सण आहे आणि बाप्तिस्मा म्हणजे पाण्याने दिलेला बाप्तिस्मा म्हणून आम्ही पाण्यात बुडण्याचा किंवा पाण्यात न्हाण्याचा आम्ही सेलिब्रेट करतो.
अ, आता हा तुमचा कुठचा वाडा आहे किंवा कुठचा एरिया आहे ज्या ठिकाणी तुम्ही आज हा सण साजरा
हा आम्ही वेंगुर्ला तालुक्यात कॅम्प कॅम्प ह्या वाडा आहे आमचं, सेंट मायकल चॅपल आहे, त्याचे आम्ही हे सगळे इथे जमा झालेले सगळे सेंट वा मायकल चॅपल हे कॅम्प वाड्याचे आम्ही मेंबर आहोत आणि हे सगळे आम्ही इथं जमा झालेलो आहोत. आमची सगळ्यांची घर तिथनं इथंपर्यंत आली आहे ते आणि इथे सगळं सर् सर्वजण एकत्र होऊन आम्ही दरवर्षी ह्याच वर्षी एव्हरी इयर हम लोग असे सेलिब्रेट आम्ही असे सेलिब्रेट करतो. आणि तुम्ही पाहत असाल की वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी, तुम्ही प्रत्येक वाड्यात जाल तर तुम्हाला असं दिसेल हे सिम्बॉल एक सान जॉन करून आम्ही असं सेलिब्रेट करतो.
अ, निश्चितच अ, पवित्र सण आहे अ, ख्रिस्ती बांधवांचा आणि हा उत्साहात साजरा केला जातो, दरवर्षी साजरा केला जातो आणि याला एक अ, धार्मिक परंपरा आहे किंवा धार्मिक एक कारण आहे की हा उत्सव हा एक आनंदात आणि उत्साहात आहे. आजही अ, त्याच उत्साहाने त्याच आनंदाने या ठिकाणी साजरा केला जातो. अ, कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.